मित्रांनो, हे जे काही शासन निर्णय दिसत आहे तुम्हाला, कदाचित याबद्दल आपल्याला कल्पना असेल, पण मला बऱ्याच जणांचे कालपासून मॅसेज आहेत, सर ही भरती प्रक्रिया कशा पद्धतीने होणार आहे, नेमकं काय प्रोसेस आहे, या संदर्भात विचारणा होते, त्यामुळं हा व्हिडिओ बनवतो मी. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचं जे काही कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांचं पत्र आहे, ते हे जे काही पत्र आहे ते शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे, शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना अशा आशयाचं सांगितलेलं आहे की अल्पसंख्याक शाळेमधील शिक्षकांची अत्यावश्यक रिक्त पदे भरण्याबाबत. आता हे अल्पसंख्याक शाळा राज्यामध्ये ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे शिक्षक भरती सुरू असते. त्या ठिकाणी ज्या ज्या शाळेला अल्पसंख्याकांचा दर्जा दिलेला आहे, अनुदानित अशा शाळा आहेत, तिथले पदं भरण्यासाठी यापूर्वी मान्यता होती. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये त्या रिक्त पदाच्या पन्नास टक्के पदभरतीला तशी मान्यता होती. मात्र एकवीस जून दोन हजार तेवीस या शासन निर्णयानुसार राज्यातील शिक्षक भरतीला रिक्त पदाच्या ऐंशी टक्के पदभरतीला मान्यता मिळाली. ही मान्यता मिळालेली असताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जी काही भरती आहे खाजगी आस्थापनाची, दहा टक्के जागा शिल्लक ठेवून सत्तर टक्के जागेवर पदभरती प्रक्रिया कायदेशीररित्या सुरू झाली. मात्र ती पोर्टलवरच्या माध्यमातून शिक्षक भरती सुरू झाली. पण अल्पसंख्याक शाळेचा हा काही दर्जा आहे तो अल्पसंख्याक शाळेच्या सेवा शर्ती नियमावली ह्या वेगळ्या असल्यानं याची जी काही भरती होती, भरती शिक्षकांची नेमणूक करण्याचा संस्था अधिनियम जो काही कायदा आहे तो पूर्णपणे नेमणूक करण्याचे अधिकार, नियुक्ती देण्याचे अधिकार खाजगी आस्थापनाला आहेत, अल्पसंख्याक या शाळेला देण्यात आलेले आहेत. म्हणून अशी पदभरती ही पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होत नाही मित्रांनो. मग या ठिकाणी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होत नसेल तर मग कशा स्वरूपाची होती, तर इथे इंटरव्ह्यू घेतली जाते, मुलाखत घेऊन मग त्या त्या अनेक चॅलेंजेस असतात, त्या पद्धतीनं त्या ठिकाणी पदभरती प्रक्रिया केली जाते. तर या ठिकाणी जे काही संदर्भ दिले त्या संदर्भातच माहिती दिलेली आहे. उक्त विषयाच्या विषयाबाबत आपणास कळविण्यात येते की राज्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमधील अत्यावश्यक असलेली पदे चौदाशे चौऱ्याहत्तर रिक्त भरण्याबाबत दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसला शासन निर्णय काढण्यात आला होता, म्हणजे पन्नास टक्के भरती प्रक्रियेसाठी.
त्यानंतर जे काही अल्पसंख्याक संस्थेमधील पन्नास टक्के पदभरतीला मान्यता दिली होती, परंतु अनेक संघटनांनी, अल्पसंख्याक संघटना असो, उर्दू माध्यम उर्दू संघटना असो, सोबतच माजी आम शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे सर असो, या अनेक लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून, काही संघटनेच्या माध्यमातून ही जी काही भरती प्रक्रिया आहे ते पन्नास टक्के न होता ऐंशी टक्के पदभरती प्रक्रिया करण्यात यावी एकवीस जूनच्या निर्णयानुसार म्हणून मागण्या करत होत्या. त्या अनुषंगाने काल सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हे कक्षाधिकारी यांचं पत्रानुसार सगळ्या शिक्षण संचका संचालकांना प्राथमिक माध्यमिक या पत्रान्वये अशा पदभरती करण्याच्या संदर्भामध्ये त्यांना मंजुरी दिलेली आहे, मान्यता दिलेली आहे. पदभरतीसाठी विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून ती पदभरती प्रक्रिया करण्यात यावी अशा आशयाच्या काल या सूचना दिलेल्या आहेत. आता मुलांचे प्रश्न असे आहेत की मग सर या ठिकाणी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती केली जाते का? तर याचं सरळ उत्तर नाही मित्रांनो. पवित्र पोर्टलला या संस्थे या अल्पसंख्याक शाळा नाही आहेत, तुर्तास नाही आहेत आणि भविष्यामध्ये येणंसुद्धा कठीण आहे, कारण यांचे जे दर्जा आहे तो वेगळा आहे, सेवा शर्ती याचे वेगळे आहेत. मग येणाऱ्या काळात त्याच्यासाठी प्रयत्न करायचे का? तर नक्कीच करायचे, पण ही खूप मोठी राजकीय शोकांतिका आहे, कारण आपल्या सगळ्याला माहिती आहे या ठिकाणी किती लोक गुणवत्तेला वाव देतात हे सगळ्याला मी नव्यानं सांगायची गरज नाही. लाखो रुपयाचा या ठिकाणी व्यवहार करून या ठिकाणी पदभरती प्रक्रिया केली जाते. आपल्या सगळ्याला माहिती आहे, तुमच्या लेवलवर अल्पसंख्याक शाळेवर जर कोणी तुमचे मित्र असतील, रुजू झाले असतील तर त्या ठिकाणी किती व्यवहार करतात हे तुम्हाला चांगल्यानं माहिती आहे. मात्र याच्यातून काय गुणवत्ता टिकेल का नाही या आशयाची शंका त्या ठिकाणी आहे. अजून बऱ्याच मित्रांचे कॉल होते की मॅसेज होते की सर मग या ठिकाणी टी ई टी बंधनकारक आहे का? तर होय मित्रांनो, टी ई टी बंधनकारक आहे. या ठिकाणी टी ई टी पास असलेला उमेदवार अल्पसंख्याक शाळेवर एक ते आठला पात्र असतो. नागपूर खंडपीठाने आणि मुंबईच्या खंडपीठाने असे वेगवेगळे त्याचे निर्णय दिलेले होते. एका खंडपीठाने टी ई टी बंधनकारक नाही असं सांगितलेलं होतं, मात्र एका खंडपीठाने बंधनकारक असं सांगितलं होतं, पण यावर टी ई टी बंधनकारक आहे अशा आशयाचे या ठिकाणी बरेच लोकप्रतिनिधींनी टी ई टीमध्ये सूट द्यावी अशा विचित्र मागण्या, परस्पर विरोधी मागण्या पण करण्याचा प्रयत्न केला होता.
सध्या तुर्तास तरी टी ई टी या ठिकाणी बंधनकारक आहे आणि येणाऱ्या काळात लवकरच या पद्धतीचे जी काही ऐंशी टक्के पदभरती प्रक्रिया आहे ती लवकरच सुरू होईल. साधारणतः या ठिकाणी अजून हजार एक पदं म्हणजे चौदाशेच्या ऐवजी चोवीसशे पंचवीसशे पदं या ठिकाणी भरण्यात येतील. आता तुम्हाला प्रत्येक जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक शाळेच्या जाहिराती वगैरे दिसतील. मी तर म्हणत नाही की तुम्ही नक्कीच याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हा, कारण हा तुमचा व्यक्तिगत निर्णय असणार आहे आणि इथले चॅलेंजेस प्रचंड मोठे असणार आहेत. ज्याला शक्य होते त्यांनी नक्कीच या गोष्टीचा फायदा घ्यावा आणि जे काही पदभरती प्रक्रिया सुरू होईल आचारसंहितेच्या अगोदर नक्कीच त्याचा आपण सगळ्यांनी लाभ घ्यावा. तूर्तास थांबतो मित्रांनो. यापेक्षा आपल्या मनामध्ये काही शंका, प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट्सच्या माध्यमातून कळवा, आपण तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.